दरम्यान अमेरिका ओसामाला घुसून मारू शकते, अरुण जेटली यांचं विधान. तर आज खूप काही घडू शकतं. अत्यंत सूचक आणि प्रतिकात्मक विधान. आज खूप काही घडू शकतं. अमेरिकेला जर ओसामाला घुसून मारू शकते तर आज खूप काही घडू शकतं. जेटली यांचं हे विधान अत्यंत महत्वाचं आहे एकीकडे, तर दुसरीकडे पायलटना, वैमानिकांना तयार राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बाईट पाहूया काय म्हणाले जेटली.
मुझे याद है कि जब यूनाइटेड स्टेट्स की नेवल सील एबटाबाद से ओसामा बिन लादेन को ले गई, तो क्या हम नहीं कर सकते? ये केवल कल्पना होती थी, इच्छा होती थी, एक फ्रस्ट्रेशन था, निराशा थी। आज तो वो भी संभव है।
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.